मोहोळमधील टाकळी सिकंदर परिसरात क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. ही बातमी संकलित केली आहे Solapur Times या न्यूज चॅनलनं. मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळेस गावातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाप्रसंगी सर्वांनी महात्मा फुले यांच्या कार्याचे आणि विचारांचे महत्त्व पटवून दिले. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या संघर्षामुळेच आज समता प्रस्थापित झाली आहे, असे उद्गार व्यक्त होत होते. मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या कार्याचं देखील कौतुक अनेक मान्यवरांनी केले. मोहोळच्या विकासासाठी एक चांगला आमदार जनतेनं निवडून दिल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, भाजपा नेते शंकर वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांनी देखील आपल्या मनोगतातून महात्मा फुले यांचे विचार सांगितले. पाहूया आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले.
आहे. माझे काही मित्र आहेत, त्यांना मी अडचणीत आणणार नाही. हा, त्यांना दिवसा अडचण होती, पण त्यांनी रात्री मला मदत केली. शंकररावच्या बाबतीत मी बोलणार नाही, बारसकर बोललेले आहेत, पण शंकररावची रात्री मी भेट घेतलेली एक वाजता. मी त्यांना म्हणत होतो की मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे, चौतीस वर्ष मी तुमच्या बरोबर आहे, परंतु या अभद्र युतीचा मी बळी ठरलो आणि धनुष्यबाणावर आमदार होण्याचं स्वप्न चौतीस वर्ष मी पाहिलं, परंतु मला तुतारी घ्यावी लागली, कारण बाण आमचा गोठवला होता आणि कमळही तिथं नव्हतं. आणि ज्याला आयुष्यभर विरोध केला त्या घड्याळाचं काम तुम्हाला करावं लागत होतं. कदाचित सुनीलजी लोकांनी आपल्याला स्वीकारलं नसतं, म्हणून लोकांनी आपल्याला रात्री मदत केली. असो, राजकारणात जास्त बोलणार नाही मी. दाजी तर तिकडं होते तरी बी होते, विजयराज होते, उत्तरमधले तुमचे सारे पक्षाचे दिग्गज नेते माझ्या बरोबर होते. आणि हा विजय, ही निवडणूक अत्यंत महत्वाच्या टप्प्यावर येऊन बसलेली निवडणूक होती. दादागिरी, दडपशाही, झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहोळची आम जनता रस्त्यावरती उतरलेली होती. एक आमदार आपल्याकडे असल्यानंतर आपण काय करू शकतो, याचं ताजं उदाहरण म्हणजे अनगर अप्पर तहसील कार्यालय. सत्ता इतकी डोक्यात गेलेली होती की मी म्हणत तेच धोरण, मी म्हणत तेच धोरण.
आणि मग मोहोळचा जनावरांचा बाजार अनगरला न्यायचा, मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला न्यायचं, मोहोळचा दवाखाना अनगरला न्यायचा, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला न्यायचं. आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे हे मोहोळ शहर, पाठीमाग एक मोठी रेल्वेची ब्रॉडगेज लाईन गेलेली आहे आणि रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गामध्ये वसलेलं हे शहर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श शहर, सोलापूर शहरामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सुंदर शहर म्हणून नावारूपाला आलं. परंतु मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करायची, मोहोळ शहराचं विद्रुपीकरण करायचं, हे शहर लयास गेलं पाहिजे. ज्या मोहोळ शहराने, मोहोळ तालुक्याने चाळीस वर्ष पन्नास वर्ष तुमच्या बापाला आमदार केलं, तुम्हाला आमदार केलं, नंतर तुमच्या विचाराचे तीन आमदार निवडून दिले, कदमला दिलं, ढोबळेला दिलं, मानेला दिलं. इतकं काही सर या तालुक्याने दिल्यानंतर सुद्धा डोक्यामध्ये सत्ता आणि मस्ती एवढी झाली होती की मोहोळ हे संपलं पाहिजे, मोहोळची बाजारपेठ संपली पाहिजे आणि सारं काही अनगरला आणायचं आणि अनगर तालुका करायचा. परंतु नीतीच्या मनामध्ये ते नव्हतं, नीतीला ते मान्य नव्हतं. आणि मग माझ्यासारखा मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आरोग्याच्या बाबतीत हुशारीताई, माझा साखर कारखाना नाही, माझी सूत गिरणी नाही, माझ्याकडे बँक नाही, माझ्याकडे पिठाची चक्की सुद्धा नाही. एक टांगावाल्याचा मुलगा, माझा बाप टांगा चालवायचा, आपण डॉक्टरांना विचारा घरी गेलो, ते पंढरपुरातल्या गरीब घराण्यात माझा जन्म झाला आणि माझे वडील टांगा चालवायचे. शिवाजी चौकामध्ये सावरकर पुतळ्यापेक्षा माझ्या वडिलांनी आयुष्यभर टांगा चालवून आम्हाला लहानाचं मोठं केलं. आम्ही आजारी असलो तर मला घेऊन तुमच्या हॉस्पिटलला यायचे. आणि असा हा गरिबीचा संघर्ष करणारा बाळासाहेब ठाकरेच्या तालमीत तयार झालेला मी शिवसैनिक होतो आणि सामाजिक बांधिलकी जपणारा. सुनीलजी, मी राजकारण कधीच केलं नाही. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला दिला. परंतु माझ्या बाबतीत डॉक्टर, मी वीस टक्के राजकारण कधीच केलं नाही, मी शंभर टक्के समाजकारण करत होतो. मग माझ्यावर कुणी आजारी पेशंट आले त्याला मदत करायची, त्याला दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, लय पेशंट खराब असेल त्याला पन्नास हजार. कोणाच्या गरीबाचं लग्न असेल त्या गरीबाच्या लग्नाला मदत करणं, कोणाच्या शिक्षणाबद्दल मुलाला फी भरायची नसेल, गायकवाड साहेब गरिबीतून आपण शिकलो, त्या गरीब मुलाला शिक्षणाच्या फीला मदत करणं. गावखेड्यामध्ये कुठेही कुस्ती चालली असेल तर तिथं पहिलं बक्षीस राजू खरेच असायचे. तर तुमची दानत पाहिजे, तुमची देण्याची दानत पाहिजे. मी गरिबीत वर गेलेलो होतो, हे आज माझ्याकडे उद्या माझ्याकडे नसेल.
आणि म्हणून एक माझ्यातला जो कार्यकर्ता होता तो मी मरू दिला नाही. आणि त्याच कार्यकर्त्याच्या जोरावर, त्या चौतीस वर्षाच्या शिदोरीवरती लोकांनी मला स्वीकारलं. आज चाळीस वर्षाची ही सत्ता आणि या सत्तेचा शेवट याच मोहोळच्या जनतेने केला. आणि बारीक सारीक नाही तर तब्बल एकतीस हजार मताधिक्याने मला या मोहोळच्या मायबाप जनतेने आणि इथं बसलेल्या माझ्या साऱ्या सहकार्याने दिवस रात्र पळून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार म्हणून निवडून दिलं. त्या सर्व माझ्या मित्रांचं या सिकंदर टाकळी गावातील लोकांचे मी आभार मानतो. भीमरावजी, आपण जी कामं सांगितलेली आहेत, आपण मला सहा कामं सांगितलेली आहेत, ती कामं आपण वाचून दाखवलेली आहेत. सुनील चव्हाण, मी आपल्याला सांगतो, आपण इथले नेते आहात, तालुक्यात भाजपाचे नेते आहात, राज्यात भाजपाचा मुख्यमंत्री, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे. मी तुमच्या अभद्र युती, शिवसैनिक बाळासाहेबांचा, पण तुमच्या अभद्र युतीचा मी बळी ठरलो. पण एकनाथ शिंदे साहेब काल सांगोल्याला ज्यावेळी आले होते त्यावेळी सत्कार करायला सगळ्यात वर हेलिपॅडपाशी मी पहिला होतो. आणि सकाळी आल्यापासून जाऊच तर यांना विचारा, साहेबांच्या तोंडात एकच होतं, राजू. मी कुठे गेलो, कुठून आलो हे महत्वाचं नाही, पुण्या चिन्हावर आलो हे महत्वाचं नाही, माझा राजू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून आला याचा सार्थ अभिमान एकनाथजी शिंदे साहेबांना होता. आणि मग पक्षीय चौकटीच्या बाजूला ठेवून मोहोळ शहराचा विकास आराखडा, तीन हजार कोटीचा विकास आराखडा कालच्या बजेटच्या अधिवेशन संपल्याच्या त्याच दिवशी रात्री आठ वाजता साहेबांनी सही करून मोहोळ एक सुंदर शहर म्हणून उद्या नावारूपाला येईल. कारण विधानसभेला प्रचाराला जात असताना आम्ही आश्वासित केलं होतं की मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त होऊ देणार नाही आणि मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यातलं एक सुंदर शहर म्हणून नावारूपाला येईल. आणि साहेबांच्या मागे चार महिने लागलो आणि दोन वर्ष प्रलंबित असणारा, दोन वर्षापूर्वी बावीसला तुम्ही पाठवलेला विकास आराखडा चोवीसला पंचवीसला मी आमदार झाल्यानंतर साहेबांना विनंती करून काही बदल सुचवून त्याला गेल्या आठवड्यात गेल्या दहा दिवसापूर्वी मान्यता घेतली. तर येणाऱ्या काळामध्ये मोहोळचा शहरामोहरा बदलण्याचं काम, कारण तुम्ही मला चोवीसला आमदार केलं, परंतु एकोणतीसची विधानसभा लागेल. सुनीलजी, आपण पाहाल एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खाते आणि मोहोळचा चेहरामोहरा या नगर विकास खात्याच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून पूर्ण केला जाईल. भीमरावजी, आपण सहा कामं सांगितलेत मला. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच जाहीर करतो की सहाच्या सहा कामं येत्या चार महिन्यामध्ये पूर्ण केली जातील. आणि त्याही पलीकडे तुमचा भाऊ आहे, अर्ध्या रात्रीचा भीमराव हाक मारा, हा राजू खरे तुमच्या सिकंदर टाकळी पोचल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्याला आरोग्याचा लाभ घ्यायचा आहे. आज महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्तानं खूप मोठा आणि एक चांगला उपक्रम या मतदारसंघामध्ये सिकंदर टाकळीमध्ये होत असताना अत्यंत आनंद होत आहे. या शिबिराला माझ्या शुभेच्छा. आपण मला इथे बोलवलात, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी भीमराव आपलं आपल्या सर्व सहकार्यांचे आभार मानून मी आपली रजा घेतो आणि लवकरात लवकर शिबिराची सुरुवात करा. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त आपल्या या भागातल्या लोकांना त्याचा जास्तीत जास्त लाभ होण्यासाठी प्रयत्न करा. मी काल ज्या वेळेला शिंदे साहेबांकडे बसलो होतो त्यावेळी साहेबांना मी सांगितलं की साहेब, मोहोळ मोहोळ हॉस्पिटल मंजूर झालं, परंतु जागेअभावी हॉस्पिटल होऊ शकलं नाही. साहेबांनी ताबडतोब आमच्याच पक्षाचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटवार माझे मित्रच आहेत, त्यांना तातडीने साहेबांनी सूचना केल्या की मोहोळमध्ये आरोग्याच्या विषयी ज्या ज्या अडचणी आहेत त्याची स्वतंत्र बैठक घे. त्या बैठकीला मी नगरविकास मंत्री, राज्याचा उप मुख्यमंत्री म्हणून येतो, तुम्ही या आणि आपला राजू येईल आणि मोहोळमध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये जेवढ्या समस्या आहेत त्या साऱ्या समस्या सोडवण्याचा ताबडतोब मी प्रयत्न करेन. आणि शिंदे साहेब, तुम्हाला माहिती आहे, ज्याच्या मागं कोण नाही त्याच्या मागं एकनाथराव असले की अनाथाचा नाथ काय करतो हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं भीमराव शुभेच्छा देतो. आपण ज्या बी काही मागण्या केलेल्या आहेत त्या साऱ्या मागण्या पूर्ण झाल्या पूर्ण केल्या जातील असं या गावकऱ्यांना मी आश्वस्त करतो. आपल्या मताच्या रूपानं हा राजू खरे विधानसभेत आमदार म्हणून गेलेला आहे आणि तो तुमच्यासाठी गेलेला आहे आणि हा विकास म्हणजे तुमच्यासाठी आणायचा आहे आणि तो आणून या साऱ्या समस्या पूर्ण केल्या जातील अशा पद्धतीचा अभिवाचन देतो आणि मी आपली रजा घेतो.